जय शिवाजी. श्री छत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण सोहळा या कळमेश्वरी नगरीमध्ये होऊ घातलेला आहे आणि ज्यांच्या शुभहस्ते हा सोहळा साहेब आलेले आहे. या ठिकाणी मी या सोहळ्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्वांना विनंती करेल की साहेबांचं टाळ्याच्या गडगडाट स्वागत करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.
आणि त्यासोबतच आपण सगळेजण इथे तयार आहोत अगदी साहेबांच्या स्वागताकरता. पण तत्पूर्वी मी विनंती करणार आहे माननीय श्री घनश्यामजी मक्कासरे, अध्यक्ष सावित्रीबाई फुले ज्ञानवर्धन ग्रंथालय व समाज शिक्षण संस्था कळमेश्वर यांना की कृपया त्यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेकरता पुढे यावं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय,
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी,
जय, जय भवानी, जय भवानी,
जय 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 भवानी,
जय भवानी, जय भवानी.
जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, माँसाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं अवघ्या काही वेळातच या ठिकाणी आगमन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरण समारंभाने सावित्रीबाई फुले ज्ञानवर्धन ग्रंथालय व समाज शिक्षण संस्था या संस्थेच्या वतीनं अध्यक्ष म्हणून आणि शिवसेनेचा जिल्हा उपप्रमुख म्हणून आपणा सगळ्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा कळमेश्वर नगरीमध्ये व्हावा अशी दोन हजार बारा पासून जेव्हा शिवसेनेचे आमचं या ठिकाणी नगराध्यक्ष बसले त्यावेळी सर्वांनी इच्छा प्रकट केली, यावेळी तरी आपल्या कळमेश्वर शहरामध्ये अश्वरूढ पुतळा स्थापन व्हायला पाहिजे.
त्यानंतर आम्ही दोन हजार सोळा मध्ये एक ठराव पास केला आणि त्या ठरावाच्या माध्यमातून नगर परिषदच्या माध्यमातून पुतळ्याचं स्थापना करावी असा ठराव करून शासकीय निधीमधून करण्याचा एक ठराव करून दिला. परंतु सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दोन हजार सतरा मध्ये सुप्रीम कोर्टाचा आदेश आला आणि शासकीय निधीने कुठलाही पुतळा स्थापन करता येणार नाही अशा सूचना प्राप्त झाल्या आणि त्या अध्यादेशाचं पालन करावं लागलं आणि कुठल्या तरी चॅरिटेबल ट्रस्ट ट्रस्टनी हा पुतळा स्थापन करावा अशी सूचना सन्माननीय सुप्रीम कोर्टाने दिली आणि त्यानुसार आम्ही दोन हजार सतरा मध्ये पुन्हा एक ठराव करून.
एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, विश्वासाचे भोळे तरी मनगट कमजोर नाही, आपल्याला लढायचा कुणामध्ये चोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही, मनामध्ये आहे
आणि यासोबतच ज्यांची आपण अगदी प्रामुख्याने इथे वाट बघतो आहे असे शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचं इकडे आगमन झालंय. आपल्या सगळ्यांचा जोरदार टाळ्यांचा गडगडाट नक्कीच होत राहायला हवा माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याकरता.
बाळासाहेबांची लेकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
प्रत्येक मराठी माणसाच्या मनात पेटणारी ही धगधगती अशी मशाल म्हणजे जसं माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन झालंय.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतला सुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
या आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांचा आवाज होत राहायला हवा.
कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, बच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही, गद्दारी करून आपण गटूत घालून पळत नाही, फेकलेले तुकडे साले आपण कधी गिरत नाही. आपण तरी कोणी बाळासाहेबांची लेकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
आणि यासोबतच जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण इथे करतोय.
मला सांभाळलं,
आधी माल्यार्पण.
तुला सांभाळलं, आदित्यला सांभाळलं आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या.
आणि यासोबतच ज्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साहेबांचं इकडे आगमन झालं आहे आणि त्यांच्या हस्ते सर्वप्रथम आपण इथे आपले आधारस्तंभ जे आहे अशा काही प्रतिमा इथे ठेवल्या आहेत, ज्याकरता मी विनंती करणार आहे साहेबांना की त्यांनी माल्यार्पण करावं. सर्वप्रथम भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आपण माल्यार्पण करतोय साहेबांच्या हस्ते. त्यासोबतच धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पत्रकार, समाज सुधारक, वक्ते, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे पुढारी प्रबोधनकार ठाकरे यांची प्रतिमा आज इथे आहे. त्यासोबतच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आमचे दैवत ज्यांना मी म्हणणार असे बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा इथे आहे. मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा प्रतिमा इथे आहे आणि त्यांना माल्प माल्यार्पण करून, पुष्प अर्पण करून, त्यांचं पूजन करून आपण आजच्या या कार्यक्रमाची भव्य दिव्य अशा सोहळ्याची सुरुवात आज इथे करतो आहे. बोला जय भवानी, जय भवानी. आणि यासोबतच जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक परंपरा आहे आपली, आपण दीप प्रज्वलित करतो, पण आज आम्ही हा ध्यास इथे घेतलेला आहे की तो दिवाच काय जो जरा वाऱ्याने जो विझतो, म्हणूनच आपण एक धगधगती मशाल आज इथे पेटवणार आहोत आणि या मशालीला प्रज्वलित करण्याकरता मी विनंती करणार आहे सन्माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना, कृपया त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते ही मशाल आज इथे पेटवावी आणि या मशालीच्या प्रकाशासोबतच आपण समस्त जनतेच्या भल्याकरता आज इथे ईश्वर चरणी प्रार्थना करूयात. जय भवानी, जय भवानी.
जगात भारत एक नंबर अन भारतात महाराष्ट्र करू. क्रांतीच्या या दुसऱ्या टप्प्यावर जिंकू किंवा मरू. शिवसेनेचा, शिवसेनेचा आवाज कुणाचा?
आणि यासोबतच आता मी विनंती करणार आहे माननीय श्री सुनील भाऊ केदार यांना की त्यांनी आपले प्रमुख पाहुणे तथा ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे, ज्यांच्याकरता आपण सगळेजण आज इथे उपस्थित आहोत, असे सन्माननीय श्रीमान उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वागताकरता पुन्हा एकदा विनंती करणार आहे माननीय श्री सुनील भाऊ केदार यांना. आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्या यावेळेला होत राहायला हव्या. यासोबतच यासोबतच आज आपल्यासोबत उपस्थित आहेत माननीय श्री संजयजी राऊत, खासदार राज्यसभा तथा शिवसेना नेते, ज्यांच्या स्वागताकरता मी विनंती करणार आहे माननीय श्री उत्तमराव कापसे यांना की त्यांनी कृपया पुढे यावं.
जोरदार टाळ्या यावेळेला आपल्या सगळ्यांच्या होत राहायला हव्या. माननीय श्री संजयजी राऊत, खासदार राज्यसभा तथा शिवसेना नेते. यासोबतच आजच्या या कार्यक्रमात आपल्यासोबत उपस्थित आहेत माननीय श्रीमान भास्करराव जाधवजी, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा शिवसेना नेते, ज्यांच्या स्वागताकरता मी श्री किशोरजी मंडलिक यांना विनंती करणार आहे, त्यांनी कृपया पुढे यावं. सोबतच आज आपलं भाग्य आहे की आपल्यासोबत माननीय श्रीमान श्यामकुमार बर्वे, खासदार रामटेक लोकसभा आज इथे उपस्थित आहेत, ज्यांच्या स्वागताकरता श्री सुरेशराव लंगडे यांना मी विनंती करणार आहे की त्यांनी कृपया पुढे यावं. माननीय श्रीमान सुनील भाऊ केदार, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य आणि एक दमदार व्यक्तिमत्व, ज्यांच्या स्वागताकरता तत्पूर्वी मी विनंती करणार आहे माननीय श्रीमान श्यामकुमार बर्वे, खासदार रामटेक लोकसभा यांच्या स्वागताकरता श्री सुरेशराव लंगडे यांना. यापुढे मी विनंती करणार आहे श्री बिरजू रघुवंशी यांना की त्यांनी माननीय श्रीमान सुनील भाऊ केदार यांच्या स्वागताकरता पुढे यावं. माजी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्रीमान सुनील भाऊ केदार आणि माननीय श्रीमान मिलिंदजी नार्वेकर साहेब आज इथे उपस्थित आहेत, आमदार तथा शिवसेना नेता, ज्यांच्या स्वागताकरता पुन्हा एकदा मी विनंती करणार आहे माननीय श्री सुनील भाऊ केदार यांना. टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ द्या जरा. यासोबतच आज आपल्यासोबत माननीय श्रीमान अनिल बाबू देशमुख आज इथे उपस्थित आहेत, ज्यांच्या स्वागताकरता श्री बाळू जाचक यांना मी विनंती करणार आहे की त्यांनी कृपया पुढे यावं. माननीय सौ मुक्ताताई कोकर्डे, अध्यक्षा जिल्हा परिषद नागपूर यांच्या स्वागताकरता मी विनंती करणार आहे. माननीय श्रीमती कुंदाताई राऊत आपल्यासोबत उपस्थित आहेत, उपाध्यक्षा जिल्हा परिषद नागपूर. माननीय श्रीमान प्रकाश भाऊ जाधव आपल्यासोबत उपस्थित आहेत. माननीय सौ मुक्ताताई कोकर्डे, अध्यक्षा जिल्हा परिषद नागपूर. माननीय श्रीमती कुंदाताई राऊत, उपाध्यक्षा जिल्हा परिषद नागपूर. माननीय श्रीमान प्रकाश भाऊ जाधव, माजी खासदार रामटेक लोकसभा. माननीय श्रीमान हर्षलजी काकडे, युवा सेना नेते आणि माननीय श्रीमान बाळाभाऊ राऊत, शिवसेना नेते आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यासोबतच.
माननीय श्री सुरेशजी भोयर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि व्यासपीठावरील समस्त सन्माननीय मान्यवरांचा आज आपण इथे स्वागत सन्मान करतोय आजच्या या कार्यक्रमात, आजच्या या भव्य दिव्य अशा अनावरण सोहळ्यात.
माझ्या देवार हाय नंदी तुझी सवारी, गणाची पलटण नाचत डोलत आली तुमच्या दारी.
आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने उपस्थित असलेल्या समस्त मान्यवरांचं अगदी मनापासून स्वागत.
राजा माझ्या देवार हाय नंदी तुझी सवारी, गणाची पलटण नाचत डोलत आली तुमच्या दारी. नमतुन kudal वंदन विटाल तर तर कपारी. अंगात माझ्या भिनला एक तुफान झिंगल्यावानी, अंगात माझ्या भिनला एक तुफान झिंगल्यावानी, अंगात माझ्या भिनला.
आणि यासोबतच स्वागत सन्मान पार पडलेला आहे आपल्या उपस्थित असलेल्या समस्त सन्माननीय मान्यवरांचा. आणि सोबतच आजच्या या भव्य दिव्य अशा अनावरण सोहळ्यात पुन्हा एकदा पुढे वळण्याची वेळ झाली आहे, ज्याकरता प्रास्ताविकेकरता, कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेकरता मी विनंती करणार आहे माननीय श्री घनश्यामजी मक्कासरे, अध्यक्ष सावित्रीबाई फुले ज्ञानवर्धन ग्रंथालय व समाज शिक्षण संस्था कळमेश्वर यांना. भास्करराव जाधव सर आज इथे उपस्थित आहेत आणि ज्यांना मी विनंती करणार आहे की त्यांनी कृपया पुढे यावं.
छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. सावित्रीबाई फुले ज्ञानवर्धन ग्रंथालय व समाज शिक्षण संस्था कळमेश्वर यांच्या वतीनं हा जो अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभा राहिलाय आणि त्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी ज्यांच्या हस्ते होणार आहे ते शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, त्याचबरोबर माजी मंत्री आणि या विभागाचे आमदार सन्माननीय सुनील भाऊ केदार, आमचे ज्येष्ठ नेते खासदार आणि ज्यांची ओळख संपूर्ण देशाला जी झालेली आहे, एक राऊत आणि शंभर ते आमचे नेते संजयजी राऊत. आपण इतिहास काळामध्ये ऐकलं होतं की एक वेळ मरण पत्करेन पण शरण पत्करणार नाही. तत्वाकरता, न्यायाकरता, अन्यायाच्या विरोधात मरण आलं तरी चालेल पण शरण जाणार नाही, अशा प्रकारचा महाराष्ट्राला ज्यांनी आदर्श घालून दिला ते या राज्याचे माजी गृहमंत्री सन्माननीय अनिल भाऊ देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले या समितीचे अध्यक्ष शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्रीयुत घनश्याम प्राध्यापक डॉक्टर घनश्याम मक्कासरे, सौभाग्यवती मक्कासरे या समितीचे सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येनं पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या शिवभक्त बांधवांनो, भगिनीनो आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेचा प्रतीक्षा या ठिकाणी संपणार आहे. आमच्या शिवरायाच्या या अश्वारूढ पुतळ्याचं कधी अनावरण होणार आहे, कधी उद्घाटन होणार आहे, या गोष्टीची आपण अनेक जण वाट बघत आहात. कारण वाट जरी बघावी लागली तरी सुद्धा एक मात्र गोष्ट निश्चित या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे इंतजार से प्यार बढ़ता है. वेळ झाला. आमचे उपजिल्हा प्रमुख मक्कासरे यांनी मध्ये आम्हा सर्वांनाच भेटले आणि सांगितलं की या शिवपुतळ्याचं उद्घाटन करायचं आहे आणि हे उद्घाटन आदरणीय फक्त आणि फक्त उद्धव साहेबांच्या हस्तेच आम्हाला करायचं आहे, बाकी कोणाच्या हस्ते आम्हाला करायचं नाही. माझ्या माहितीप्रमाणे ज्यांचा अधिकार नाही, ज्यांचा संबंध नाही, जे शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करू शकत नाहीत, ज्यांची योग्यता नाही, आणि योग्यता एवढ्या करता मी नाही म्हणतो, नुकताच मालवणला जो छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा होता तो पुतळा ज्यांच्या हस्ते आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये झाला तो पुतळा, ते शिवाजी महाराजांचं शौर्य, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या नादान माणसांच्या भ्रष्टाचारामुळं त्या ठिकाणी मातीमोल झालाय. त्यांनी हा मध्ये प्रयत्न केला उद्घाटनाचा, पण मक्कासरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या पुतळ्याचं उद्घाटन आदरणीय उद्धव साहेबांच्या हस्तेच करेन. उद्धव साहेब या विभागाचा नेता म्हणून आपला या ठिकाणी दौरा होणार आहे, म्हणून मी काल सगळ्या या परिसराची पाहणी करायला आलो.
प्रशासन आणि पोलीस संरक्षण यंत्रणेची या ठिकाणी बैठक घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा केली. या लोकांचं म्हणणं होतं की आपली समोरून एंट्री व्हावी, पण मी त्यांना मागची बाजू जेव्हा बघितली त्यावेळेला सुरक्षेच्या दृष्टीनं मागावून आपल्याला आणण्याचा सल्ला दिला. ह्या सगळ्या गोष्टी करता मी होतो. स्टेज व्यवस्था कशी चालले, काय चालले हे बघणं कर्तव्य होतं नाही म्हणून मी आलो. काल इथं आले असताना मन भरून आलं, ऊर भरून आला. माझ्यासारखा एक तरुण शिवसेनेचा कार्यकर्ता या भागामध्ये आला आणि मग सुरेशजी लंगडेंसारखे, माणिकरावजी चांदूरकरांसारखे, प्रदीप गोतमारेंसारखे, मधुकर दळवींसारखे, जीवतोडे गुरुजींसारखे, सुजाताताई निमजेंसारख्या, वंदनाताई लोणकरांसारखी सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाकडे झुकलेली माणसं या ठिकाणी जमा झाली होती. ते आठवणी सांगत होते की हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची या ठिकाणी एक सभा झाली, उद्या उद्धव साहेबांची दुसरी सभा, इथं दोन सभा होणार आहेत आणि आदित्यजी देखील सभा झाली. आम्ही शिवसैनिक म्हणून पंचवीस तीस वर्षापूर्वी या शहरामध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज या नगरपालिकेवर आम्ही फडकवलेली माणसं आहोत आणि तेव्हापासून आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक म्हणून या ठिकाणी आम्ही जगतो आहोत. आनंद वाटला. कडेला बसलो, या बाजूच्या टपरीवर जाऊन बसलो, घोटभर त्यांच्याबरोबर चहा प्यायलो आणि माझं जीवन सुद्धा कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. आणि म्हणून आपल्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होतंय. मला मक्का सरना धन्यवाद दिले पाहिजे. एक एक रुपया ज्याने ज्याने म्हणून हा पुतळा उभा करण्याकरता म्हणून मदत केली, त्यांचे ऋण या ठिकाणी व्यक्त तर मी करणार नाही, पण तो रुपया खऱ्या अर्थानं शिवभक्तीला तुमचा कारणी लागला याचा मला आनंद आहे. बांधव भगिनीनो, मी कोकणातून येतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन.